विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. Dnyanvandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आपण बृहन्मुंबई महानगरपालिका याकरिता निरीक्षक पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रश्न घेऊन आला आहोत. तर लक्षात घ्या, परीक्षेमध्ये तुम्हाला या टॉपिकवर पन्नास प्रश्न विचारणार आहेत तब्बल शंभर मार्कांकरिता. त्यामुळे हा टॉपिक चांगल्या पद्धतीने कव्हर करणं गरजेचं आहे. त्यासोबत लक्षात घ्या, हा जो टॉपिक आहे याकरिता आपल्याकडे एकूण चारशे अडोतीस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. त्यासोबत अधिनियमाची पी डी एफ देखील दिली जाईल मराठी भाषेत, त्यासोबत इंग्लिश भाषेत देखील सेम पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. जेही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने बाकीचं जे नॉन टेक्निकल मटेरियल आहे ते देखील आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला अठरा हजार दोनशे प्लस प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. हे देखील आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी आणि मटेरियल परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर लगेचच व्हॉट्सअप करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? ऑप्शन आहेत पंधरा, सोळा, सतरा की एकवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करून द्या. उत्तर जरी येत नसेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न करू शकता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एकूण एकवीस प्रकरणे आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण एक कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत प्रारंभिक, महानगरपालिकेची रचना, महानगरपालिका प्राधिकरणाची कर्तव्य जबाबदारी, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी. तर विद्यार्थी मित्रांनो थोडा टाईम घ्या आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर राईट आन्सर आहे जे पहिलं प्रकरण आहे ते प्रारंभिक याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण दोन कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत प्रारंभिक, महानगरपालिकेची रचना, महानगरपालिका प्राधिकरणाची कर्तव्य जबाबदारी की महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण जर मटेरियल परचेस केलं तर नक्की तुम्ही एकाच वेळेस सर्व प्रश्न हाताखालून घालू शकता. तर जेही इंटरेस्टेड असतील ते लगेचच व्हॉट्सअप करा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महानगरपालिकेची रचना या संबंधात प्रकरण दोन आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, तर प्रकरण तीन विद्यार्थी मित्रांनो कशाशी संबंधित आहेत? व्हिडिओ पॉज करा आणि आपण खाली कमेंट करू शकता.
तर लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण तीन हे महानगरपालिके प्राधिकरणाची कर्तव्य आणि जबाबदारी याच्या संदर्भात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण चार कशाशी संबंधित आहे? तर हे संबंधित आहेत ऑप्शन क्रमांक डी, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण पाच कशाशी संबंधित आहे? महानगरपालिकेची मालमत्ता व दायित्वे, कर्ज काढण्याचे अधिकार, महसूल व खर्च की महानगरपालिका कराधान? तर हे प्रकरण पाच जे आहे ते महानगरपालिकेचे मालमत्ता व दायित्वे यांच्या संदर्भात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण सहा कशाशी संबंधित आहे? ऑप्शन काळजीपूर्वक बघा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर हे जे प्रकरण सहा आहे ते ऑप्शन क्रमांक बी, कर्ज काढण्याचे अधिकार याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण सात कशाशी संबंधित आहे? ज्यांना उत्तर येत असेल ते विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, महसूल व खर्च. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण आठ कशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महानगरपालिका कराधान. पुढील क्वेश्चन, मुंबई महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधील प्रकरण नऊ कशाशी संबंधित आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, नाल्या व जलनिस्सारण बांधकामे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण दहा प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर आपणाला अधिनियम प्रश्न किंवा जर कंप्लीट मटेरियल पॅकेज पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की यासारखेच व्हिडिओ आपण यापुढे देखील विद्यार्थी मित्रांनो आणणार आहोत. Thank you.